पहिल्यांदा आम्ही राजकोट किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या देशातील सर्वात भव्य पुतळ्याचं एक प्रकारे अर्चन केलं, तिथे पूजा केली. आणि मागच्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी उद्घाटित केलेला हा पुतळा एका अपघातामध्ये ज्यावेळेस खाली आला त्यावेळी आम्हाला सर्वांना असं वाटलं की आपला अभिमान, आपला स्वाभिमान, आपला मानबिंदू हा कुठेतरी खाली आलेला आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार केला की रेकॉर्ड वेळेत त्या ठिकाणी होता त्यापेक्षा भव्य छत्रपती शिवरायांचा पुतळा आम्ही निर्माण करू. आणि मला अतिशय आनंद आहे की तत्कालीन आमचे PWD मंत्री रवींद्र चव्हाणजी आणि आताचे आमचे PWD मंत्री शिवेंद्रजी भोसले यांच्या पुढाकाराने देशातला सर्वात उंच 91 फुटाचा महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी तयार झाला. आज आम्ही सर्वांनी तिथे शिवारती करून त्याची एक प्रकारे लोकांना तो खुला केला.